Hi guys, good morning, welcome back my new blog. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहात. आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. 2-3 दिवस झालं, 2-3 नाही 3-4 दिवस झालं व्हिडिओ बनवला नाही, कारण मी जरा कामात होती, त्यामुळे काही मला व्हिडिओ बनवायला वेळ मिळालाच नाही. आज जरा विश्रांती आहे, म्हटलं चला आज जरा थोडंसं व्हिडिओ तरी बनवून घेऊया, म्हणजे सुरुवात तरी करूया, पुढचा दिवसभर अजून बाकी आहे. तर आज आम्ही बनवली आहे नाश्त्यासाठी गरमागरम मॅगी आणि मॅगीसोबत आहे श्राव. श्राव म्हणजे मॅगी, मॅगी म्हणजे श्राव. ओ हे ना काल मेहंदी काढली ती दाखवते ती.
बरोबर दिसत नाही म्हणून लपवते याच्यात.
<laughs> ॲक्च्युली ती जरा आज खूपच उशिरा उठली आहे, त्यामुळे जरा माझी लेक लाजरी बुजरी झाली आहे.
उशिरा नाही उठले मी, 8:30लाच उठले.
उठली? हां, ते रोज कशी 6 वाजता उठते, आज 8:30ला उठली. आणि हे गेले ऑफिसला, आम्ही दोघीच घरी आहोत. म्हटलं आज दुसरं काही बनवल्यापेक्षा मॅगी खाऊया, हो की नाही? तुमचं काय म्हणणं आहे यावर? आजचा काय प्लॅन आहे मग?
मी जाणार
कुठे जाणार?
रियाकडे,
आज ती जाणार आहे तिच्या मैत्रिणीकडे. आम्हाला पण निमंत्रण आहे, आम्ही पण जाणार आहोत, पण ही जरा उशिरा जाणार आहे.
पण लेट. मी लवकर जाणार आहे,
I mean ही लवकर जाणार आहे, आम्ही उशिरा जाणार.
मी उशिरा येणार.
हां, असं म्हणायचं होतं ते. चला मॅगी खाऊन घेतो आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने मॅगी वगैरे खाऊन झाल्यानंतर. मस्त मॅगी वगैरे खाऊन झाले, आंघोळ वगैरे करून एकदम चकाचक झाली आहे माझी लेक आणि मी, आम्ही दोघी पण. आणि तुम्हाला बाहेर बॅकग्राऊंडला आवाज येत असेल, कारण ते होते गणपतीचं आगमन, म्हणून चालू आहे ढोल ताशा बँजो बिंजो काय ते चालू आहे, तर ते थोडंसं तुम्ही सांभाळून घ्या. बघा हे जुल्फे,
नजर लागली माझ्या जुल्फेला, कसे झालेत यार.
नजर नाही लागली, ते स्वतःच्या हाताने तू खराब केलेस, बरोबर ना?
No guys, don't trust this woman.
yes. तिने एवढे लांब ती कमरेपर्यंत केस होते, तिने स्वतःच्या हाताने केस स्टेप कट करू दे, फलाना कट करू दे, करून करून एवढूशे केस ठेवलेत.
वाढले म्हणजे केस, मी एवढं केलेले केस एवढे खांद्यावर, पण आता एवढे झालेत.
अगं हो, पण ते कमरेपर्यंत केस होते, ते आता एवढूशे झालेत.
I am happy.
काय हॅप्पी.
Bye.
चला, आम्हाला आज लेकीची फरमाईश आहे की मम्मा मोदक बनव, तर आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक, हो की नाही? आणि त्यात मला श्राव पण हेल्प करणार आहे. चला, हा ट्राय, असं नाही बोलत की तू परफेक्ट बनव, असं नाही, प्रयत्न कर.
I will try. This is my first time, so yeah.
तर चला आता मी जरा बाकीचं काम आवरून घेते, म्हणजेच उकड काढून घेते मोदक बनवण्यासाठी, सारण बनवते आणि तुम्हाला भेटते.
तर मस्तपैकी आपले मोदक बनवून झालेले आहेत, दाखवते मी. हे बघा, यामध्ये आहेत थोडेसे आणि इथे होत आहेत अजून थोडेफार. मोदक जास्त नाही, थोडेसेच बनवलेत मी, करून बघितलेत परफेक्ट होतात की नाही तर ते आता मला तुम्हीच सांगा की हे मोदक मला जमलेत की नाही. नक्की सांगा मला कमेंट करून की हे मोदक छान झालेत, म्हणजे परफेक्ट जमलेत की नाही. टेस्ट तर छानच असणार आहे, कारण त्यात मी खूप छान असं मस्त तो जे आतलं सारण आहे ते खूप छान सारण बनवून टाकले मी त्यात, त्यामुळे ते ऑफकोर्स छान झालं असेल. पण जी पद्धत आहे, ज्या कळ्या असतात मोदकाला, त्या बरोबर झाल्यात की नाही हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हो, श्राव नाही आहे घरी, श्राव गेली तिच्या मैत्रिणीकडे. तिच्या मैत्रिणी त्याला बोलवलं होतं, मी मोदक बनवत होती तेव्हाच ती निघून गेली. आता मी घरात एकटीच आहे. हे थोड्या वेळात ऑफिसमधून येतील, कारण आम्हाला जायचं आहे एक दोन ठिकाणी. तर मी आता मोदक होत आहेत तोपर्यंत मी तयारी करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
सो गाईज बघा, इथे मस्त मी छान अशी रेडी झालेली आहे. आणि बघा इकडे आमचे आहोसुद्धा आले आहेत ऑफिसमधून. आज ते लवकर आले कारण आम्हाला रियाच्या घरी जायचं होतं, अजून 2-3 ठिकाणी जायचं होतं. हेच मी त्यांना विचारत होती की आपल्याला आज कुठे कुठे जायचं आहे. तर चला निघूया आता डायरेक्ट. अगोदर आपण जाऊया रियाच्या घरी, मग रियाच्या घरून जायचं आहे आपल्याला मीरा रोडला. तर चला अगोदर आता रियाच्या घरी काय कसं कसं काय काय चालू आहे ते बघूया. तर हे बघा इथे आलो आम्ही रियाच्या घरी. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं तिच्या घरी आणि मस्त भजन चालू होतं.
भजन एवढं भारी होतं ना, तर आम्ही गेल्याबरोबर अगोदर तिकडे बसलो. मग मी ह्यांना म्हटलं, ओ आपण एक काम करूया, अगोदर ना गणपतीला फुल हार वाहूया, गणपतीला नमस्कार करूया. आणि आम्ही प्रसाद घेऊन गेलो होतो. जे मी मोदक बनवले होते त्यातले थोडेसे मोदक मी रियाच्या घरी घेऊन आली होती प्रसादासाठी. तर इथे आम्ही तो प्रसाद गणपतीसमोर ठेवला. गणपतीला हळद कुंकू दुर्वा वगैरे ते सगळं वाहून नमस्कार केला, कारण मला भजन ऐकायचं होतं. खरंच भजन खूप छान होतं, एवढं भारी भजन होतं ना, तुम्ही सुद्धा ऐका, किती छान भजन होतं.
इतकं छान भजन ऐकून आम्ही आलो मीरा रोडला. तर हा आहे मीरा रोडला सपनाच्या घरचा गणपती. ती पण एक फ्रेंड आहे, तिच्या घरचा गणपती बघा किती सुंदर तिने डेकोरेशन केलं होतं, खूप छान. तिथे मी जास्त व्हिडिओ नाही घेतला, थोडंसंच घेतलं, फक्त गणपतीचाच घेतला. बघा किती सुंदर तिने डेकोरेशन केलं होतं. आणि तिथून आलो मग आम्ही याला कांदिवलीला, कारण कांदिवलीला आहे ना आम्हाला 2-3 ठिकाणी जायचं होतं, पण खूप उशीर, इकडे सपनाच्या घरी इतका उशीर झाला ना, खूपच 8:30 8:45 झाले. मग तिच्या घरून आम्ही निघालो आणि डायरेक्ट इकडे आलो स्नेहाच्या घरी. बघा इथे काय काय चालू होतं. इथे आम्ही येऊन बसलो आणि डायरेक्ट ह्यांनी गाणं गायला सुरुवात केली आणि ते त्यांचं गाणं इतकं सर्वांना आवडलं, एवढे सगळ्यांनी सगळे फॅन झाले होते ना, बापरे बाप, खूपच त्यांचं गाणं आवडलं सगळ्यांना. चला गाण्याची मैफिल अशी चालू असणार आहे. आता मी करते व्हिडिओला एंड. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.